चिंटू एक छोटासा खट्याळ पण खूप प्रेमळ मुलगा होता. रोज दुपारी शाळेतून परत आल्यावर तो घरासमोर खेळायचा. एके दिवशी तो बॉल खेळत होता, तेवढ्यात एक चिमणी येऊन घराच्या कठड्यावर बसली. पण तिचं पंख थोडंसं वाकडं दिसत होतं. चिंटूला ते पाहून काहीतरी गडबड वाटली. तो सावधपणे जवळ गेला. चिमणी हलक्या आवाजात चिवचिवत होती, जणू मदतीची याचना करत होती. चिंटूनं विचारलं, "अगं पाखरू, तुला काय झालं?" चिमणी म्हणाली,
"माझं पंख लागलंय, उडता येत नाही, काही खायला प्यायला पण नाही."
चिंटूनं तिला हळुवारपणे उचललं आणि घरात नेलं. त्याच्या आईला सगळं सांगितलं. आई म्हणाली, "चांगलं केलंस रे चिंट्या. <laughs> चल, आपण या छोट्याशा पाहुण्याची काळजी घेऊया." आईनं चिमणीसाठी पाण्याचं छोटंसं भांडं ठेवलं आणि काही तांदूळ दिले. चिंटू रोज तिच्याशी बोलत राहायचा.
लवकर बडी हो, मी तुझ्यासोबत पुन्हा खेळायचंय.
काही दिवसांनी चिमणीच्या पंखाला बरे वाटू लागले. ती परत थोडीफार उडू लागली. शेवटी एक दिवस ती घराच्या कठड्यावरून थेट हवेत उडाली. वरून परत वळून चिंटूकडे पाहत म्हणाली,
धन्यवाद चिंटू, तू खूप मोठ्या मनाचा आहेस. जेव्हा कुणी अडचणीत असतं तेव्हा अशा मदतीची गरज असते.
चिंटू तिच्याकडे बघून हसला. त्याला आनंद झाला की त्यानं एका जीवाची मदत केली. त्या दिवशी चिंटूला एक महत्वाचं शिकणं मिळालं. मोठं होण्यासाठी शरीर नाही, मन मोठं असावं लागतं.
तुम्हाला ही गोष्ट आवडली का? तर मग लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.